एका अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिलेची घाटी रुग्णालयामध्ये गर्भपिशवीची शस्त्रक्रिया सुरू होती. याचवेळी डॉक्टरांच्या निदर्शनास आले की या रुग्णाच्या मूत्राशयाच्या पिशवीमध्ये स्टोन झाले आहे. त्यानंतर डॉक्टरांनी त्या रुग्णाच्या मूत्रशयाच्या पिशवीमधून तब्बल एकशे तीस स्टोन बाहेर काढले आणि ही शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. पाहुयात.
आपल्याला माहीतच आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरचं स्त्रीरोग विभाग हा जगामध्ये अत्यंत एक नावाजलेला विभाग आहे. या विभागातील तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर श्रीनिवास गडप्पा, डॉक्टर विजय कल्याणकर, तसेच भूलरोग तज्ज्ञ ज्याला आपण अनस्थेशिया म्हणतो त्या विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर गायत्री तडवळकर, डॉक्टर सुचेता जोशी आणि त्यांचे सर्व साथी यांनी एका अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या महिलेवर एक प्रोलॅप्स ऑफ युटेरस म्हणतो आपण, ज्याला गर्भाशयाची पिशवी बाहेर आलेली होती, तर त्याचं ऑपरेशन केलं. आणि हे ऑपरेशन करताना त्यांच्या असंही लक्षात आलं की या रुग्णाच्या जी मूत्राशयाची जी पिशवी आहे तर त्या पिशवीमध्ये काही स्टोन्स, युरिनरी स्टोन्स आपण ज्याला म्हणतो, रिनल स्टोन जे आहेत तर ते जमा झालेले होते. त्याची संख्या ही एकशे तीस इतकी सापडून आली आणि यापूर्वी जगामध्ये मॅक्झिमम ज्या अशा स्टोन्सची संख्या होती ती फक्त तीसपर्यंत होती. तर त्यामुळं ही एक वेगळी शस्त्रक्रिया आणि एक जटिल शस्त्रक्रिया येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आमच्या सक्सेसफुल केलेली आहे. चार जूनला दाखल झालेली ही अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिला चा-, चार जुलैलाच त्यांना एक यशस्वी शस्त्रक्रिया करून या ठिकाणावरून सुट्टी देण्यात आलेली आहे. या रुग्णावर लागणारे सर्व औषधी, गोळ्या, इंजेक्शन, सर्जिकल साहित्य हे घाटी रुग्णालयातून मोफत उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.